नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट व पौष्टिक अंडा फ्राईड राईस कसा बनवायचा ते पाहणार आहेत. करायला अगदी सोपा आहे, चवीला एकदम मस्त लागतो. त्याचबरोबर यामध्ये मी कोणत्याही मसाल्यांचा किंवा कोणत्याही सॉसचा वापर न करता हा फ्राईड राईस बनवलेला आहे, त्यामुळे चवीला एकदम मस्त लागतो आणि साधी सोपी रेसिपी आहे. आणि यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर अंडसुद्धा भरपूर वापरलेला आहे, त्यामुळे मुलांना खाण्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. शक्यतो सॉस मुलांना खाऊ घालणं टाळावं, अशा साध्या सिंपल रेसिपी करून तुम्ही मुलांना नक्कीच खाऊ घाला. यामुळे यामध्ये भरपूर पौष्टिक घटक मिळतात आणि अंड सहसा शिजलेलं अंड मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना अंड करून घालू शकता. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती खूप सारे सबस्क्रायबर वाढलेले आहेत, आपला परिवार जो आहे तो खूप मोठा झालेला आहे. पण तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर एक लाईक मात्र नक्की करा. व्हिडिओला बऱ्याचशा व्ह्यूज सुद्धा येतात पण तुम्ही लाईक मात्र करत नाही, तर ही खूप महत्त्वाची आमच्यासाठी गोष्ट आहे. एक लाईक नक्की करा. लाईकमुळे आम्हाला सपोर्ट मिळतो, आम्हाला पुढे काहीतरी करून दाखवण्याचा उत्साह येतो. त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन आणि छान छान रेसिपी पाहायला मिळतील आणि आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला बऱ्याच फ्राईड राईस किंवा पुलावच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्याच्या काही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अंडा फ्राईड राईस करण्यासाठी इथे मी एक वाटीचा भात करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, असे तांदूळ वापरायचे ज्याचा भात अगदी मोकळा सळसळीत होतो. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. इथे मी हा छान तारा तांदूळ घेतलाय, याचा भात अगदी छान होतो, मोकळा सळसळीत होतो. आणि हा भात करताना चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घालायचं, म्हणजे हा भात असाच्या असा थंड झाला तरी सुद्धा छान मोकळा राहतो. आणि इथे आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे आणि 5 अंडी घेतलेली आहेत, त्याचबरोबर 1 चमचा आलं किसून घेतलंय आणि 1 चमचा लसूण तुकडे करून घेतलेले आहेत, हा कट करून घेतलेला आहे. आणि भाज्यामध्ये कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, टोमॅटो, कोबी, ढोबळी मिरची आणि कांदा घेतलेला आहे. किंवा तुम्हाला यामध्ये आणखी भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता.
सुरुवातीला एका कढईमध्ये आपण अगदी चमचाभर तेल घालूयात. या फ्राईड राईसमध्ये आपल्याला फक्त एक चमच्याचा तेलाचा वापर करायचा, जेणेकरून लसूण आणि आलं छान परतलं जाईल एवढंच आपल्याला यामध्ये तेल वापरायचं आहे. तर ही खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. यामध्ये नाही जास्त तेलाचा वापर केला जातोय, नाही कुठल्या मसाल्यांचा वापर केला जातोय आणि नाही सॉसचा वापर केला जातोय. त्यामुळे ही रेसिपी एकदम पौष्टिक आहे, मुलांसाठी एकदम परफेक्ट आहे किंवा तुमच्या घरामध्ये कुणालाही तुम्ही ही रेसिपी, हा फ्राईड राईस तुम्ही करून देऊ शकता. आता सुरुवातीला आपण यामध्ये लसूण घालूयात. लसूण आणि आलं आपल्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूण आलं छान परतलेलं आहे. आता आपण यामध्ये अंडी फोडून घालूयात. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला ही अंडी छान अशी याची अशी भुर्जी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला हवी तेवढी अंडी तुम्ही वापरू शकता. मुलांसाठी करताय तर यामध्ये भरपूर अंड्याचा वापर करा, म्हणजे हा अंडा फ्राईड राईस चवीला सुद्धा एकदम मस्त लागतो. इथे मी सुद्धा भरपूर अंडी घेतलेत, 5 अंडी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जेव्हा भात शिजवला त्यावेळेस सुद्धा यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता प्रमाणामध्येच मीठ घालावं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त ही अंडी सगळी फुटली गेलेली आहेत, व्यवस्थित मिक्स सुद्धा झालेली आहेत. आता आपण यामध्ये भाज्या घालूयात. तर या सगळ्या भाज्या, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं मी यामध्ये घालते. या अंड्याबरोबरच आपल्याला या भाज्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटे आपल्याला या भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यातलं अंड सुद्धा आपलं छान शिजलं जाईल. तुम्ही पाहू शकताय आपलं अंड आणि भाज्या छान परतल्या गेलेल्या आहेत आणि हे अंड जे आहे ते भाज्यांपासून वेगळं झालंय. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. या भाज्या आपल्याला जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, फक्त या अंड्याबरोबर 1-2 मिनिटे फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून या भाज्यांना थोडासा क्रंचीनेस सुद्धा राहायला पाहिजे, तरच या अंडा फ्राईड राईसमध्ये मस्त लागतात. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि अंड सुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला भात घालूयात. मस्त आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
भात शिजलेला आहे आणि भाज्यासुद्धा छान परतल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे हे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला जास्त शिजवायची गरज नाही किंवा परतून घ्यायची गरज नाही. तर एक फक्त हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा अंडा फ्राईड राईस मस्त असा मिक्स झालाय आणि तयार सुद्धा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारा चविष्ट व पौष्टिक अंडा फ्राईड राईस आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय दिसायलाही सुंदर दिसतोय आणि मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. झटपट तुम्ही मुलांसाठी हा फ्राईड राईस बनवून देऊ शकता. पौष्टिक रेसिपी आहे, यामध्ये भरपूर भाज्या आणि अंड्याचा वापर झालेला आहे. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. जर तुम्हाला यामध्ये सॉसचा वापर करायचा असेल तर तुम्ही यामध्ये शेजवान सॉसचा वापर करू शकता, टोमॅटो सॉसचा वापर करू शकता. चवीला एकदम भन्नाट लागतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.